शेवगावमध्ये निकृष्ट गटार बांधकाम, ठेकेदाराकडून पाणी न मारल्याने प्रश्नचिन्ह. शेवगाव शहरातील पाथर्डी रोडवरील तहसील कार्यालयासमोर भूमिगत गटाराच्या नाल्याचं बांधकाम सुरू आहे. मात्र या कामाच्या दर्जावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. ठेकेदाराने बांधकामावर पाणीच मारलेलं नाही. बांधकाम सुरू झाल्यापासून एकही दिवस या नाल्यांच्या सिमेंटच्या कामावर पाणी मारलेलं दिसलेलं नाही. परिणामी हे बांधकाम किती दिवस टिकेल यावर प्रश्न उपस्थित होत आहे. बांधकाम निकृष्ट होतंय का? जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की एवढ्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधेच्या कामाकडे अभियंते आणि मुख्याधिकारी यांचं दुर्लक्ष झालंय का? शेवगाव नगर परिषदेच्या नवीन मुख्याधिकारी विजया घाडगे याकडे लक्ष देतील का, याची चर्चा सध्या शहरात जोरात सुरू आहे. कामाचा दर्जा सुधारला नाही तर भविष्यात या कामाचे दुष्परिणाम जनतेला सहन करावे लागतील. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.